आमदार श्री संजय केळकर यांच्या प्रयत्नाने ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांना TA अर्थात वाहतूक भत्त्याचा फरक हा 60,000 रुपयांचा रक्कम जून महिन्याच्या पगारासोबत मिळाला आहे. या संदर्भात आमदार श्री संजय केळकर यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. वाहतूक भत्त्याचा फरक, सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्त्याचे फरक तसंच 2016 नंतरच्या कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचे हप्ते, 5 वर्ष रखडलेली ड वर्ग पदोन्नती तात्काळ कायम करणं असा जवळपास 60,000 रुपयांचा निधी आता कामगारांना मिळणार आहे.
नाही, खरं म्हणजे हे आमचं कर्तव्य पण आहे की कष्टकरी जो कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याच्या न्याय्य ज्या मागण्या आहेत किंवा न्याय्य गोष्टी ज्या आहेत त्या मिळालेल्या नसतील तर त्याच्याकरता एक कामगार मित्र म्हणून मी काम करत आलेलो आहे. त्या दृष्टीने निरनिराळ्या बैठकांच्या माध्यमातून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही मांडल्या होत्या आणि त्याच्यातला हा सर्वात मोठा हा भत्त्याचा विषय जो आहे, आता सातवा वेतन आयोगाची पण जी ॲरियर्स आहेत ते देखील पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहेत. तर ते मांडत राहणं, त्यांच्याशी भांडणं, मी महापालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा देखील धन्यवाद देईन की या गोष्टी मार्गी लावण्याकरता त्यांनी देखील सहकार्य केलं.
साहेब कामगारांसाठी आणि आमच्यासाठी कर्मचारी हृदय सम्राट आहेत. ते नेहमीच आमच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करत असतात. उच्च पातळीवर बैठक असू द्या, मंत्र्यांच्या लेवलला बैठक असू द्या, ह्या सगळ्या आमच्या मागणीनुसार साहेब भरवत असतात. कारण ते कामगारासाठी नेहमीच किंवा आमच्या संघटनेसाठी नेहमीच साहेब आमच्यासाठी धावून येत असतात. महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आम्ही केळकर साहेबांचे आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. गेल्या 1 तारखेला महानगरपालिकेच्या 5500 कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये 60,000 रुपये जमा झालेले आहेत आणि साहेबांनी आम्हाला विश्वास दिला आहे की येत्या 1 महिन्याच्या आत तुम्हाला आणखी वाहतूक सातव्या वेतन आयोगाचा तिसऱ्या हप्त्याचा फरक ते पण मिळवून देणार आहे असा शब्द दिला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तसं त्यांना सूचना पण दिल्या आहेत की हो साहेब, आम्ही हे सगळं करतोय आणि तो आनंद उत्सव सगळा आज साजरा करण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. आमच्या संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम आजचा आयोजित केला होता.
कामगार मित्र जन आमदार संजय केळकर साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे ठाणे महापालिकेमधील आपल्या कामगार सर्व कामगार टीमला वाहतूक भत्ता रूपात 60,000 रुपये मिळाले. गेली 2.5 ते 3 वर्षापासून या गोष्टीचा पाठपुरावा संपूर्ण कामगार वर्ग करत होता, पण ज्या वेळेला हा विषय कामगार मित्र जनसेवक आमदार केळकर साहेबांच्या समोर आज आमच्या ह्या युनियननी मांडलं, दत्ता घुगे आहेत, अजित मोरे आहेत, शैलाताई आहेत, ह्या सगळ्या टीमनी साहेबांसमोर मांडलं. साहेबांनी कोणत्याही विचार न क्षणाचा विलंब न करता त्याचा पाठपुरावा चालू केला आणि सगळ्यांना योग्य वेळेला हा पैसे प्रत्येकाच्या अकाउंटला जमा झाले.